समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री अनिरुद्ध कुलकर्णी, संचालक, अश्वमेध ऑटोमोबाईल्स, भुसावळ.
इथे आता घडल्याबरोबर लगेच तिकीट आलं होतं काय, म्हणजे ब्रेकिंग न्यूज, विशालची ब्रेकिंग न्यूज होते. इथे आता घडल्याबरोबर लगेच तिकीट आलं होतं काय, म्हणजे ब्रेकिंग न्यूज, विशालची ब्रेकिंग न्यूज होते. तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, मी टीव्हीवरच्या बातम्या बघत नाही. मी अलीकडे पेपर वाचणे बंद केले, पेपरही वाचत नाही आता. माझं चुकलं खरं, असा शब्द मी वापरायला नको होता तिथे, पण मंत्री झाल्यानंतर जास्तच कंट्रोल आलं पाहिजे. ते अधिकाऱ्यांना बाप पाडला, अधिकाऱ्यांना बाप पाडला. ज्यांना नवरत्न म्हणून सन्मानित करण्यात आले ते खरोखर नवरत्न म्हणून त्यांनी काम केलं आहे. त्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की आपापल्या क्षेत्रात त्यांनी उत्कृष्ट काम केलेलं आहे. त्यातल्या बहुतेकांना तुम्ही ओळखतोय आणि विशेषतः अमितजी यांची शायरीमध्ये खूप त्यांचं नाव आहे. बऱ्याचदा आम्ही मुंबईत बसलेलो असतो, माझा मित्र मी आम्ही त्यांची शायरी ऐकत असतो, तिकडनं त्यांना ऐकवतो मी, त्यांना नया कुर्ता आया है तुम्हारा गुलाम, आणि मुंबईत बसून आम्ही त्यांची शायरी ऐकत असतो. बहुत सी बार आपको बताया भी है ना, बात कर रहे थे, असे आमचे मित्रच आहेत ते. आणि प्रत्येकाने आपल्या खरं असे क्षेत्र निवडले पत्रकारांनी की ज्या क्षेत्राला सहसा कोणी टच करत नाही. म्हणजे रेल्वेचे कुली, तर कुली म्हणता नाही येणार त्यांना, ते रेल्वे लोकांना सेवा देतात एक प्रकारे, ते कुली म्हणून चुकीचं होईल जरा, पण लोकांना सेवा देतात ते रेल्वेपासून तर पोस्टमन, एस टीचे कर्मचारी, म्हणजे जिथे जिथे लोकांचा संपर्क येतो त्याच्यामध्ये आता तुम्ही एक नगरपालिकेचा एक कर्मचारी निवडा, एक तहसील कचेरीचा निवडा, एक प्रांत अधिकारी प्रांत अधिकारी, जिथे जिथे लोकांना दैनंदिन काम पडतं, नाही असं नाहीये, पण तिथेही चांगली कामं करणारे लोक आहेत. म्हणजे असं नाही नगरपालिकेत कोणतरी असेलच की जो भले काही तिथे चुका असतात, पण कोणीतरी खाली कर्मचारी असेल की ज्याचा जीव जात असतो की नाही कामं झाली पाहिजे लोकांची. तसं तहसील कचेरीतही असेल, भले थोडंफार काहीतरी करून होत असेल काम, पण काम होतं, काम करून देतो बा. कुठेही जा तुम्ही, जसं थोडंसं काही विचित्र घटना घडत असतात तसे काही चांगल्या घटनाही असतात, चांगली लोकही असतात, चांगले कामं करणारे लोक शंभर टक्के आहेत.
म्हणूनच हे जग चाललंय, नाही तर जगच चाललं नसतं. आपण जर विचार केला असता की सगळं वाईटच आहे, वाईटच घडतंय सगळीकडे, ते जगच संपलं असतं. पण या जगाला चालवणारे काहीतरी चांगली लोक या समाजामध्ये आहे, म्हणून हे सगळं व्यवस्थितपणे चाललंय. ते दहा वीस टक्के काही लोक असे ना, पण त्यांच्या माध्यमातून हे सगळं चाललंय. मी आता इतके वर्ष झाले मी नोकरी केलेली आहे, आता लोकप्रतिनिधी म्हणून म्हणून कामही करतोय. त्याच्या अनुभवावरनं सांगतो मी की खरोखर समाजामध्ये उत्कृष्ट काम करणारे अनेक लोक असतात, आपल्याला त्यांना शोधावं लागतं. जसं काही काही घटना म्हणजे आताचं पत्रकारिताचं स्वरूप बदललं आता, पण जुने पत्रकारितेचं स्वरूप तुम्ही पहा, अगदी शोधून शोधून घटना लिहिल्या जायच्या, शोधून शोधून. आणि मी नेहमी आवर्जून सांगतो की पूर्वी वकील साहेब एक हे असायचा स्तंभ, त्याला म्हणतो आपण मुख्य संपादकीय मुख्य संपादकीय त्यांचा एक अग्रलेख असायचा. आणि तसा असा आठवड्यातून किंवा महिन्याभरातून एखादी तो लेख यायचा आणि आठवड्याभरात किंवा महिन्याभरामध्ये काय काय घटना घडल्या आणि त्या संपादकाला काय वाटतं त्याचं त्याच्याबद्दलचं हे नेहमी त्याचं विश्लेषण असायचं, अतिशय उत्कृष्ट विश्लेषण असायचं ते. म्हणजे कोणीतरी काहीतरी निवेदन दिलं म्हणून ते छापलं किंवा कोणी आंदोलन केलं म्हणून ते छापलं, हे आता राजकारणाचा भाग चालतच असतो. पण समाजामध्ये काय घटना घडल्या, त्याचं काय परसेप्शन आहे, काय व्हायला पाहिजे होतं, काय चुकलं, काय बरोबर आहे, कोणी काय केलं, याचं एक सुंदर विश्लेषण या संपादकीय लेखामध्ये नेहमी असायचं. किंवा त्या महिन्यामध्ये एखादी जर काही विचित्र घटना घडली तर त्या घटनेच्या मागची पार्श्वभूमी काय आणि काय व्हायला पाहिजे होतं, कसं नको व्हायला पाहिजे होतं, एक फार चांगलं विश्लेषण त्या संपादकीय विश्लेषणामध्ये नेहमी असायचं. आता मग मला ते फार कसं बघायला मिळत नाही तसं विश्लेषण, तसं काही कोणी सहसा लिहित नाही. पण माझी अपेक्षा तीच आहे की पत्रकारांनी त्यांना काय वाटतं. आता लोक आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आता दीपक आहे तो काहीतरी आंदोलन करतच राहणार, त्याचं कामच आहे ते. मी त्याला काहीतरी प्रत्युत्तर देतच राहणार किंवा समाजातले इतर घटक आहे कोणीतरी काहीतरी बोलतच राहणार, हे आमचं काम आहे. कारण त्याला त्याचं काम करायचं आहे, मला माझं काम करायचं आहे. पण पत्रकार म्हणून तुम्हाला काय वाटतं की ते चूक आहे, बरोबर आहे, मी कुठे चुकतो, दीपक काय चुकतोय का, हा काय करतोय का, ते काय, समाजाला डायरेक्शन देण्याचं काम हे तुमचंही आहे. कारण तुम्ही जास्त फिरत असता समाजामध्ये. मी कोविड काळापासून पाहिलं, सगळ्या काळामध्ये बघितलं मी की अतिशय लहान लहान गोष्टीचं लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या पत्रकारांनी केलं त्यावेळेला. म्हणजे तेव्हा तर असं होतं की कोविडमध्ये ते स्वतः डॉक्टर आहे, ते पण काही पेशंटला हात लावत नव्हते, तेही कुठे जात नव्हते. स्वतः पेशंटला डॉक्टरांनी हँडल केलं त्यावेळेला, त्यांचे असिस्टंट वगैरे तेच हँडल करायचे. अशा परिस्थितीमध्ये पत्रकार हे सगळीकडे फिरत होते.
सगळीकडे फिरून त्यांनी सगळ्या बातम्या पोहोचवत होते ते की कुठे काय चाललंय, कुठे काय घडत आहे, काय कोणत्या हॉस्पिटलला जागा आहे, कुठल्या नाही आहे, कुठे कशाची कमतरता आहे, कुठे चांगलं काम होत आहे, कुठे काय दिलं जात आहे, कुठे अजून आवश्यकता आहे, कोण मदत करत आहे, कोणी मदत केली पाहिजे, या सगळ्या गोष्टी त्या काळातही पत्रकार पोहोचवून सगळ्यांपर्यंत पोहोचवत होते. ही खूप मोठी गोष्ट होती त्यावेळेला की जिथे ज्यावेळेस सामान्य लोक फिरू शकत नव्हते त्यावेळेला सगळीकडे फिरून ती सगळ्यांना मदत करत होते. म्हणजे असाही एक काळ या पत्रकारांनी पाहिला की जिथे त्यांच्या जीवावर खेळून ते सगळं काही करत होते. पण आता मी मध्ये सांगितले तुम्हाला की पत्रकारितेची सगळ्या व्याख्याच बदललेली आहे, सगळे चित्र बदललेले आहे. आता आता सगळे अत्याधुनिक इक्विपमेंट आले, त्यामुळे इथे आता घडल्याबरोबर लगेच तिकीट आलं होतं काहीतरी, म्हणजे ब्रेकिंग न्यूज, विषयाची ब्रेकिंग न्यूज होते. मग अशा पद्धतीने इथे की आमदार संजय सावकारे डॅश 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 धमाका केला. आता काय धमाका केला ते वाचत बसा तुम्ही पुढच्या ह्याच्यामध्ये. नेमकी सगळी उत्कंठता अशी वाढवून ठेवलेली असते की आता काय बोलले काय बोलले, ते सगळी म्हणजे ती पद्धतच अशी बदललेली आहे. म्हणून इलेक्ट्रॉनिक मीडिया आल्यापासून तर हा प्रकार जास्त झाला. पूर्वी पत्रकार म्हटलं म्हणजे अजूनही मी नेहमी गुणगौरव छापील म्हणजे पत्र पत्रकारांचा याच्यासाठी करत असतो की अजूनही विश्वासार्हता जी जागवून ठेवलेली आहे ती या प्रिंट मीडियाने जागवून ठेवलेली आहे. नाही टी आर पीच्या नादामध्ये आपला हा जो मीडिया आहे तो इतका घसरतो कधी कधी की काय बातम्या चालू आहे त्याला काही भरोसा नसतो. म्हणजे एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त होतंय की काय होतंय की एखाद्याला एकदम खालून उचलून कुठे पोहोचून त्याच्या वरपर्यंत काही सांगता येत नाही. पण अशा परिस्थितीतही प्रिंट मीडियाने आपलं मानाचं स्थान ठेवलेलं आहे, ते त्यांनी तसंच ठेवावं, कारण विश्वास अजूनही तसाच आहे. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, मी टीव्हीवरच्या बातम्या बघत नाही. मी अलीकडे पेपर वाचणे बंद केलं, मी पेपरही वाचत नाही आता. कारण एकही बातमी जोपर्यंत असं कळत नाही काहीतरी छापून आलंय ती बातमी वाढली का, तेव्हा मी ती बातमी बघतो काय काय छापून आलंय नेमकं. अदरवाईज मी बातमी पण कुठल्याच वाचत नाही आणि टीव्ही तर अजिबात बघत नाही. कोण डोक्याला ताप घेईल, डोक्याला तापच नाही. काम जर करायचं असेल तुम्हाला शांत डोक्याने तर त्या गडबडी ऐकून काही काम होत नाही. अरे आपल्याबद्दल असं लिहिलं, आपल्याबद्दल असं बोललो, अरे काय करू आता, डोक्याला तापच घेत नाही. मी काल असं डी आर डी ची मीटिंग होती, त्याच्या संतापाने मी असं बोललो तर खरं मी तो कुठल्या पत्रकाराचा म्हणजे कुठल्या अधिकाऱ्याचा बातमी काही काढणार नाही. हे जे आता ताईला पण माहिती काय इश्यू होता तिथे, त्यांच्या इथे अंडरपास झाला तो पण अजून ऑपरेशन मध्ये नाहीये, वानरा रोडला अंडरपास झाला तो अजून ऑपरेशन मध्ये नाही.
इतक्या वेळा सांगून कलेक्टर आले, स्वतः खासदार मॅडम आल्या, सगळी पाहणी केली, सगळं झालं, हो करतो करतो सांगून अजून केलं नाही. टोल मात्र घेतात. पण सगळं घडलं कशामुळे? त्यांच्या टोलमुळे. मग ते पैसे काही तुमच्या बापाचे नाही, लोकांचे पैसे आहे. त्यांना त्यांच्या पैशातून जो पैसा तो कलेक्ट करतात त्या पैशातून ते दुरुस्ती करायचे, काही त्यांना वेगळा पैसा वापरायचा नाही, पण आमचाच पैसा तुम्ही वापरायचा आहे तुम्हाला आणि त्याच्यातल्या सगळ्या दुरुस्त्या करायच्या, तर तुम्ही करत का नाही? आणि त्याच्यात तो संताप झाला की एकदा मिटिंग झाली, दोनदा मिटिंग झाली कलेक्टरकडे, स्वतः कलेक्टर येऊन गेले, तरी तर ते सरळ होत नसेल तर मग कुठल्या मार्गाने त्यांना सांगायचं? म्हणून माझं चुकलं खरं, असा शब्द मी वापरायला नको होता तिथे, पण मंत्री झाल्यानंतर जास्तच कंट्रोल ते अधिकाऱ्यांचा बाप काढला, अधिकाऱ्यांचा बाप काढला. तर ते कुठल्या कुठल्या पेपरने छापलं नाही, ते एकाच पेपरने त्याला निगेटिव्ह रंग दिला फक्त की मंत्री झाल्यानंतर आता बाप काढायला लागले. दो देखो का चार देखो, मुझे कोई फर्क नहीं पड़ता, मुझे कोई फर्क नहीं पड़ता. लोकांच्या प्रतिक्रिया काय होत्या ते सांगितलं तुम्हाला आश्चर्य वाटेल. लोकांच्या प्रतिक्रिया अशा होत्या की आता तुम्ही बरोबर काम करायला लागले, म्हणजे अधिकाऱ्यांना शिव्या देत चांगलं काम करताय.
बरोबर आहे.
पण तसं नसतं. प्रशासन शासन दोन्ही बरोबरीने काम करावं लागतं. जर मी प्रशासनाला शिव्या घालत बसलो तर ते अधिकार त्यांच्याकडेच जास्त आहे, माझ्याकडे कुठे अधिकार नाही आहे. तर त्यांच्याशी सांगड घालूनच मला काम करायचं आहे. तेही माणसं आहेत, तेही चुकू शकतात, मी माणूस आहे, मी चुकू शकतो, तुम्ही पत्रकार आहे, तुम्हीही चुकू शकता. पण सगळ्यांनी मिळून जर कामं केली तर हा समाज मात्र सुधरू शकतो. त्या समाजाला आपल्याला सुधरवायचं आहे, त्या समाजाला चांगल्या डायरेक्शनने न्यायचं आहे. आपल्या समाजामध्ये, आपल्या गावामध्ये, देशामध्ये शांतता कशी नांदेल, सगळ्यांचा व्यवहार कसा चांगला येईल, आपल्या देशाविषयी प्रेम कसं जागृत होईल, आपल्या राज्याविषयी, आपल्या गावाविषयी कसं सगळ्यांना चांगलं करता येईल, या सगळ्या गोष्टी जर आपण मिळून केल्या तरच हे घडणार आहे. नाहीतर मी माझ्या मनातलं काहीतरी सांगत बसेल, तो त्याच्या मनातलं काहीतरी सांगेल, तुम्ही तिसरंच काहीतरी लिहित बसाल तर विध्वंसाशिवाय दुसरं काहीच होऊ शकत नाही याच्यामध्ये. म्हणून सगळ्यांनी मिळून समाज जागृतीचं काम केलं पाहिजे. आज रौप्य महोत्सव आहे आपल्या भुसावळच्या पत्रकार संघाचा. मी त्या तुमच्या रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने तुम्ही खरोखर चांगले कार्यक्रम पण राबवलेले आहे, त्यालाही तुम्हाला शुभेच्छा देतो. तुमच्या पत्रकाराच्या दृष्टीने माझी काय मदत लागेल तुम्ही नेहमीच तयार असतो, पण अजूनपर्यंत मला कधी काही सांगितलं नाही,
नाही भाऊ, मागणी केली त्यांनी, प्रेम भाऊंनी, की नाही केलं, प्रस्तावनामध्ये बोलले ते,
अजून दिलं नाही गेलं नाही, काहीच बोललं नाही प्रस्तावनामध्ये, काही फक्त मदत घेऊ आमदार मंत्र्यांची एवढंच बोलले.
बोललेत. आ-
मी वस्त्रोद्योग मंत्री आहे, वस्त्र पाहिजे तेवढंच बोलून टाकलं.
मंत्री साहेबांना न बोलता सगळं माहिती आहे काय प्रॉब्लेम
काय प्रॉब्लेम ते बेसिक प्रॉब्लेम सगळे माहिती.
काल एका ठिकाणी गेलो, म्हटलं वस्त्रोद्योग मध्ये झाला, मग प्रत्येक ठिकाणी शाल देणं काही गरजेचं नाही मला. नाही तुम्हाला वस्त्रोद्योग मध्ये झाला द्या याला शाल. आपल्याकडे कन्सेप्ट काय होता, आता मंत्री झाला भाऊ, आता आपलं गाव सुधरून टाका. आता काय वस्त्रोद्योग मंत्री झाला, मी काय करू गावासाठी?
भाऊ पालकमंत्री होणार ना आता.
झालं पाय चांगलं झाला तर आता मी जास्तीत जास्त त्या वस्त्रोद्योग मंत्र्याचं नाव म्हणजे अखत्यारीत जे काही येत असेल एखादी उद्योग आणू शकतो इथे. आता तुम्ही जर म्हणाल की आता सगळे रस्ते चकाचक करून टाक, सगळीकडे दिवाबत्ती चांगली करून टाक, तर तो फंड काही माझ्याकडे येणार नाही, तो नगर विकासकडेच राहणार आहे. वस्त्रोद्योग मंत्री म्हणून तो माझ्याकडे येणार नाहीये. हा, माझ्या मंत्री झाल्यामुळे दोन कामं शिवायची माझी होऊ शकतात, पण माझ्या डिपार्टमेंटचा काय उपयोग आपल्या भागासाठी करता येईल ते निश्चितपणे करण्याचा प्रयत्न करू की ज्याच्या माध्यमातून आपल्या भागातला रोजगार वाढेल. कारण वस्त्रोद्योग एक खाता असा आहे की तो जे राज्यामध्ये रोजगारही वाढवू शकतं आणि राज्याचा जीडीपी पण वाढवू शकतो, म्हणजे उत्पन्नही वाढवू शकतो, असं ते खातं आहे. मागच्या वीस पंचवीस वर्षामध्ये ते खातं नेहमी पणन, सहकार, पणन आणि वस्त्रोद्योग असं कंबाईन राहिलं. त्याच्यामध्ये वस्त्रोद्योगाला फार असं लक्षात दिलं गेलं नाही. पहिल्यांदा ते खातं असं स्वतंत्र काढलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे मला स्वतःला त्याच्यावर आता खूप कामं करावी लागणार आहे. म्हणजे आता बऱ्याचदा असं होईल की भुसावळात कमी राहील, तर कृपा करून असं काही छापू नका की बस मंत्री झाले आणि आपल्या मतदारसंघाकडे दुर्लक्ष. कारण राज्याचा बाहेर आल्यानंतर ऑटोमॅटिकली आपल्या गावाकडे किंवा आपल्या मतदारसंघाकडे थोडासा वेळ कमी मिळणार आहे. पण तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने मला आता राज्याचा कारभार मिळालेला बघायला, म्हणून दीपक भाऊ जरासं तुम्ही मला मदत नाही तर आता संजय भाऊ दिसतात नाही आता कुठे गेले आंदोलन असं काही करू नका. सगळ्यांनी आज पत्रकारिता दिवस, म्हणजे मी पहिल्यांदा एवढी गर्दी बघतोय, नाही तर आपण दरवेळी पत्रकार दिवस साजरा करतो दरवर्षी, पण गर्दी काही अशी एवढी नसते. या वेळेला झाडून सगळे आलेले आहेत, म्हणून सगळ्यांना आनंदही झालेला दिसतो की रौप्य महोत्सव असताना कदाचित आले असतील सगळे.
तुम्ही कॅबिनेट मंत्री झाले.
अरे असं आहे का, नामदार झाल्यामुळे आले का?
मंत्री मंत्री झाले.
काय निवेदन तर घेऊन आले ना, चालत आहे. पण सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि सगळ्या पत्रकार बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक सूचना अशी होती की जसं वकील संघाने एक हे केलेलं आहे, तुम्ही तुम्हाला माहिती असेल खरे साहेब, की वकील साहेबांनी त्यांनी एक फंड गोळा केला आणि मेडिकल इमर्जन्सीमध्ये एखादी गरीब वकील असला तर त्याला तो मदत करतात त्या वकील फंडामधनं.
ते प्रस्तावित आहे आमचं.
तसं तुम्ही करा, त्यांनाही मी मदत केली.
कोरोना काळात केलं होतं तसं, कोरोना केलं होतं.
कोरोना काळात केलं
तसं तर मी आता निवडून येतो त्या काळात मी मदत केलं पत्रकारांना, पण मी कधीच काय त्या गोष्टी बोलत नाही अशा.
तुम्ही केले बरोबर. नाही नाही.
पण तसं काहीतरी तुम्ही पण करा, त्याला सगळ्यात पहिली मदत माझी होईल तुमच्या पत्रकार संघाच्या याच्यासाठी, की ज्याच्या माध्यमातून एखादी पत्रकारांची परिस्थिती मलाही माहिती की सगळ्यांची परिस्थिती चांगली नाही आणि वैद्यकीय गोष्ट अशी की कोणाला कधी काय लागेल काही सांगता येत नाही, म्हणून त्या क्षेत्रामध्ये जर काही करता आलं तुम्हाला तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं योगदान माझ्याकडे आणि माझ्याकडनं ते योगदान तुम्हाला मिळेल.
दुसरं घरकुलचं राहणार आहे आमचं, घरकुलसाठी जागा लागणार आहे आम्हाला.
निश्चितपणे आपण तसं जे काही तुमचा निर्णय असेल त्या कलेक्टरकडनं आपण जागा मिळवून घेऊ. घरकुल आता प्रश्न काही असा इतका मोठा नाही, तो आता जंगल याच्यातही सगळ्यांना मिळतात ती घरं, त्याच्यामुळे तुम्हाला पत्रकारांना काही वेगळी कॉलनी पाहिजे असेल तर तशी आपण प्रस्तावित करू ती. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समाजसेवक माननीय श्री सुधीर जंजाळे व समस्त जंजाळे परिवार भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.